काय रे, कसला विचार करतोयस?
बत्तीसचा झालो रे.
काय?
अरे वय माझं बत्तीस झालं रे,
असं बोल ना.
तरी पण अजून कोण माझ्याकडे बघतच नाही.
बघायला तू दिसला पाहिजेस ना.
अरे माझं वय वाढतंय ते कुणाला दिसत नाही. मला बाई पाहिजे.
बाई?
मला लग्न करायचंय, मला बाई पाहिजे, मला मुलगी पाहिजे रे. माझ्यापेक्षा मोठी असू दे, लहान असू दे, काळी बाळ बारीक जाडी कशी पण असू दे रे, म्हातारी कोतारी विधवा पण चालेल, पण मला मुलगी पाहिजे. हे तुझ्याकडे असेल तर बघ ना, मला लग्न करायचं आहे रे.
अरे अरे मी यालाच मी कुठं आणू बाई?
अरे अरे बघ ना हे, अरे ऐकणार रे बाबा.
चल मी याला चल.
अरे अरे मला लग्न करायचं आहे रे, माझं वय वाढतंय, आता मी नाही राहू शकत. मी असंच म्हातारा नाही मरणार, मला बिना लग्नाचा मी नाही मरणार. मला लग्न करायचं आहे ना रे, मला लग्न कोणीतरी पोरगी जाणार रे. अरे माझी जास्त अपेक्षा नाही हो, मला फक्त एखादी पोरगी पाहिजे. मला लग्न करायचं आहे. हो, मी काय करू, मला लग्न करायचं आहे ना, कोणीतरी देणार रे मला मुलगी. अरे.